शेतीच्या अनुषंगानं जोडधंदा मिळाल्यास शेतकऱ्यांची भरभराट होऊ शकते. या उद्देशानं शासकीय स्तरावर चर्चासत्र आयोजित केली जातात. शेतकऱ्यांना गांडूळ खताचा योग्य पर्याय मिळाल्यास निर्यातीची मोठी संधी आहे, असं मत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी व्यक्त केलं आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ akola अंतर्गत उद्योजकता विकास फोरमचे सदस्य कृषी पदवीधर प्रवीण वानखडे यांच्या प्रयत्नातून, त्याबरोबरच युनिव्हर्स एक्सपोर्टचे माध्यमातून विदर्भातून प्रथमच कृषी विद्यापीठाच्या शेतकरी शास्त्रज्ञ मंचाचे सदस्य, शेतकरी आणि विद्यापीठाच्या पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र विभागात उत्पादित उच्च प्रतीच्या गांडूळ खत निर्यातीच्या कंटेनरला मान्यवरांनी हिरवी झेंडी दाखवली. कृषी विद्यापीठाच्या वणी रंभापूर येथील मध्यवर्ती प्रात्यक्षिक प्रक्षेत्रावर गांडूळ खत निर्मिती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार, विद्यापीठाचे विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धनराज उंदीरवाडे, कुलसचिव सुधीर राठोड, विद्यापीठ नियंत्रक प्रमोद पाटील, कृषी पदवीधर निर्यातदार प्रवीण वानखडे यांच्यासोबतच विद्यापीठातील इतर शास्त्रज्ञ, संशोधक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.